जागतिक क्षयरोग दिनानिमित्त आज सांगली महापालिकेच्या क्षयरोग विभागाकडून सांगलीतून जनजागृती रॅली काढण्यात आली आयुक्त शुभम गुप्ता अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आणि उपायुक्त स्मृती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही जनजागृती रॅली संपन्न झाली सांगली महापालिका मुख्यालय येथून या जनजागृती रॅलीला सुरुवात झाली या जनजागृती रॅलीमध्ये टी बी हरेगा देश जितेगा अशा घोषणा देण्यात आल्या तसेच टी बीची लक्षणे दिसल्यास वेळीच उपचार घेण्याचे आवाहन या रॅलीद्वारे करण्यात आले या रॅलीमध्ये महापालिकेचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील शहर क्षयरोग अधिकारी डॉक्टर मंजुषा दोरकर यांच्यासहित विविध महाविद्यालयाचे विद्यार्थी महापालिका शहर आणि विभागाचे अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते काँग्रेस भवन येथे या रॅलीची सांगता झाली जागतिक टीबी दिनानिमित्त दिवसभरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत शहर टीबी विभागाचे डॉक्टर विजय ऐनापुरे नितीन देसाईन लेखापाल अनिल वाघमारे अबोली पवार यांच्यासहित कर्मचारी सहभागी झाले होते वैभव पाटील वैद्यकीय आरोग्याधिकारी सारली नवाड महानगरपालिका आज सांगली महापालिका क्षेत्रामध्ये मान्य आयुक्त सर उद्धव गुप्ता साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय कृषी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज तिथे रॅली संपन्न झालेली आहे आज दिवसभरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम पण महापालिका क्षेत्रामध्ये घेण्यात आलेले आहेत तसेच आज जागतिक निमित्त आपण सर्व ठिकाणी जनजागृती करत आहोत तसेच सर्वांना नागरिकांना मी विनंती करतो की आपल्याला कोणती क्षयरोगाची लक्षणं उदाहरणार्थ दहा दिवसापेक्षा जास्त असलेला प्रोबळा अचानक उत्पन्न होणारी घट संचा येणारा ताप अशाची लक्षणं आढळली तर आपण तात्काळ आमच्या आप सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र मनोबा गावांनी आरोग्यवर्गी केंद्र या ठिकाणी संपर्क करावा व आमच्याकडे सर्व अद्ययावत यंत्रणा तपासणीची शेरोबर तपासणीची उपलब्ध आहे त्याचा नागरिकांनी लाभ घ्यावा नागरिकांनी घाबरून जाऊ नये तात्काळ अशी काही लक्ष न भेटली तर तात्काळ आमच्या आरोग्य यंत्रणेनं संपर्क करावा धन्यवाद